नमस्कार. आज आपण बघणार आहे बेन फ्रँकलिन इफेक्ट. म्हणजे हा अमेरिकेतला एक संशोधनात नंतर संशोधन झालेला इफेक्ट आहे, तो नंतर एक्सप्लोअर करू. पण आपण पहिला बघू की आपल्या आसपास अशी काही माणसं असतील का बघा, ज्यांच्या मूलभूत गरजा चार आहेत त्या. बेसिकली माणसाच्या मूलभूत गरजा तीन आहेत त्या, अन्न, वस्त्र, निवारा. पण त्यांच्या गरजा ह्या चार आहेत त्या, अन्न, वस्त्र, निवारा आणि दुश्मन. म्हणजे त्यांना प्रत्येक वेळी असं वाटत असतं की एखादा ठराविक दुश्मन सोबत घेऊनच त्यासनी जगायची सवय लागलेली असते. मला ह्यो असं म्हटला, तो तसं म्हणतो, ह्यो माझ्यासाठी माझ्या विरोधात हे करायला आहे, ते करायला आहे. म्हणजे कायम त्यासनी एक दुश्मन झाला की दुसरा दुश्मन हा लागतोच. एक विषय संपला की दुसरा कोण ना कोण तर तयार होते आणि ते दुश्मन तयार होते. ते बेसिकली ती गोष्ट काय म्हणजे अशी काही लय मोठी गोष्ट नाही. त्यांचा तो थोडीशी चुकीचा गैरसमज किंवा त्यांच्या आसपासचा प्रभाव त्याच्यावर असू शकते. म्हणजे त्यांनी एक नकारात्मक चष्मा अवलंबलेला असतो की प्रत्येक गोष्ट जी पुढचा व्यक्ती करणार आहे त्यांच्या विरोधातच करणार आहे, किंवा ते स्वतः केंद्रित व्यक्ती असते, म्हणजे सेल्फ स्वतःवर फक्त फोकस करणारे. म्हणजे त्यांना असं वाटतं की मी पृथ्वीचा केंद्र आहे, ही पृथ्वी जी सूर्याभोवती फिरत नाही, ही पृथ्वी फिरते, ही माझ्याभोवती फिरत्या आणि मी जे काही होते ते मला करायसाठी होते किंवा माझ्या बाबतीत होते, असं त्यांचं ते असते. म्हणजे त्याच्यावर कॉन्फिडन्स, लो कॉन्फिडन्समध्ये असते ते. सगळ्यांचं लक्ष माझ्यावरच असते किंवा आधीच एखाद्या गोष्टी घडलेल्या असतात त्याच्यामुळे ते तसं त्यासनं वाटू शकते. असंच स्वतः व्यक्तिकेंद्रित बेसिकली मी बघितले की थोडंसं बाहेरचा माइंडसेट म्हणजे जगात काय चाललं आहे हे माहिती नसणाऱ्या व्यक्ती किंवा जग कसं आहे ॲक्च्युली माहिती नसणाऱ्या व्यक्ती थोड्याशा संकुचित फ्रेममध्ये किंवा संकुचित वृत्तीनं विचार करणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत असं त्यांचं म्हणणं ते असू शकते किंवा तसं ते वागू शकते. मग ह्याच्यावर एक आधारित म्हणजे आता ह्या व्यक्तींच्या स्वभावाला कोण काय करू शकत नाही किंवा त्यासाठी वेगळे प्रोसिजर आहेत, पण ह्या ह्या गोष्टीला थोडंसं निग्लिजेबल करायसाठी म्हणजे थोडंसं निष्काम करण्यासाठी एक इफेक्ट आहे, बेन फ्रँकलिन इफेक्ट. म्हणजे तो काय, तो जो व्यक्तीला असं वाटतं त्यानं करायला नाही, पण त्या व्यक्तीला ज्याला माहिती आहे ह्यो व्यक्ती माझा तिरस्कार करतोय, सतत माझ्या बाबतीत चुकीच्या गोष्टी विचार करतोय, असं ज्यांना वाटतंय की त्यांना ते बेन फ्रँकलिनचा इफेक्ट आहे तो त्यांनी ते अवलंबायचा आहे. म्हणजे अमेरिकेत बेन फ्रँकलिन म्हणून एक संसद होता, म्हणजे आपल्याकडे खासदार असतो तसा, आणि तो संसदेत काही पण मांडू दे, त्याच्या विरोधात एक व्यक्ती कायम विरोधातच असायचा आणि प्रत्येक गोष्टीला त्याच्या विरोध करायचा आणि काय कारण असू दे नसू दे त्याचं टार्गेट फक्त त्याच्या विरोध करणं, एक दुश्मन टाईप तर त्या समोरच्या व्यक्तीने त्याला समजून घेतलं होतं. मग त्या व्यक्तीनं, ते फ्रँकलिननं काय केलं माहिती आहे का? त्यानं काहीसुद्धा केलं नाही. म्हणजे त्याला विरोध केला नाही, त्याच्याविरुद्ध लढायला नाही, त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला नाही. अशा नॉर्मल गोष्टी जे करते त्या, किंवा कुठला त्रयस्थ मध्यस्थी आणून मिटवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानं एक छोटी गोष्ट केली की त्यानं त्याला एक पत्र लिहिलं. त्या काळी पत्राचा संबंध होता की तुमच्या लायब्ररीत खूप छान पुस्तकं आहेत आणि मला ते तुम्ही उधारीवर देणार का? तुमच्या दृष्टीनं जी चांगली जास्त पुस्तकं आहेत ती मला तुम्ही देणार आहे का? त्या पण व्यक्तीनं जे विरोध करणार त्यानं ते पुस्तक त्याला ते विचार करून दिलं. विचार करून ते आठवडाभरानं त्यानं वाचून देताना एक thank you म्हणून एक मेसेज दिला त्याच्याबरोबर. आणि नंतर आणि दुसरं कोणतं पुस्तक आहे का? म्हणजे असं प्रत्येक आठवड्याला ते एक पुस्तक घ्यायचा, वाचायचा आणि ते त्याला माघारी रिटर्न करायचा. मग अशा वेळी मग काय झालं की दोघात सतत चर्चा व्हायला लागली आणि जो त्याला प्रत्येक वेळी विरोध करायचा त्याचा विरोध हळूहळू कमी झाला, की त्याला वाटायला लागलं की हा मला इज्जत देतोय, माझ्याशी सल्लामसलत करतोय, माझे विचार जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय, माझ्या आवडीनिवडीच्या गोष्टी जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय, मी कोणते विचार वाचतोय किंवा एक कशा माझे विचारसरणी ती जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त त्यांचा संवाद घडायला घडायला लागला. ह्याच्यामुळं काय झालं, त्यांची दुश्मनी संपून गेली. दुश्मनी म्हणजे तो एकटाच त्याला दुश्मन समजत होता. ह्यो काय फ्रँकलिन होता, बेन फ्रँकलिन काय त्याला दुश्मन समजत नव्हता. पण त्याची दुश्मनी हळूहळू मैत्रीत रूपांतर झालं. आणि ही गोष्ट एक 3-4 वर्षाच्या काळात घडली. आणि नंतर हे असं घडल्यानंतर संशोधन म्हणजे थोडासा विचार करण्यात आला, संशोधन ह्याच्यावर थोडंसं करण्यात आलं. आणि ही जी त्यानं जी अवलंबलेली पद्धत आहे की समोरच्याला विरोध न करता, न समजवता फक्त त्याच्याशी एक फेवर करायचा, म्हणजे डिस्कशन करायचं, त्याचा सल्ला घ्यायचा आणि असा सल्ला घेत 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 त्याच्याबरोबर ते मैत्री वाढवायची. ह्याच्यामुळं तुमचा दुश्मन तुमचा ॲटोमॅटिकली संपून गेला. म्हणजे त्याची दुश्मनी संपली, मित्र झाले चांगले, एकमेकांना मदत करू लागले. असं आपल्याला पण का नाही, जे आपल्या ज्याला असं ज्याला प्रत्येक आपल्याला आपण त्याला दुश्मन आहे असं वाटतंय, त्याशी विरोध करण्यात काही पॉईंट नाही, त्याला समजून सांगण्यात पण काही पॉईंट नाही, मध्यस्थी घालून मिटवण्यात पण काही पॉईंट नाही. आपण त्याच्याशी थोडंसं त्याचं सल्लं मागायचं. त्या आणि कुठल्याही माणसाला त्याचा सल्ला मागितलं की सुरुवातीला ऑकवर्ड वाटेल, पण परत परत सल्ला देणं त्यालासुद्धा आवडत असते. आणि त्याच्यामुळं ते मुद्दा संपून जातोय आणि लाईफ इझी होऊन जाते.